अक्कलकोटमध्ये एक अत्यंत गरीब ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव महादेव. तो रोज स्वामी समर्थांच्या मठाबाहेर बसून भिक्षा मागत असे. एके दिवशी स्वामी मठातून बाहेर आले आणि त्यांनी महादेवाला पाहिले. स्वामींनी त्याला जवळ बोलावले आणि विचारले, अरे बाळा, का असा हवालदिल झाला आहेस? महादेव म्हणाला, स्वामी, माझ्या घरात एकही दाणा नाही आणि माझी मुले भुकेने व्याकुळ झाली आहेत. माझ्या नशिबात फक्त गरिबीच आहे. स्वामींनी स्मितहास्य केले आणि म्हणाले, जा, आजपासून तू काही मागू नकोस. फक्त मठात येऊन मला नमस्कार कर आणि परत जा. महादेव रोज मठात यायचा, स्वामींना नमस्कार करायचा आणि परत जायचा. काही दिवस असेच गेले. एके दिवशी त्याला रस्त्यात एक जुनी झोळी सापडली. त्याने ती उचलली आणि घरी घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याची पत्नी ती झोळी स्वच्छ करत होती, तेव्हा तिला आत काहीतरी जड वस्तू जाणवली. तिने पाहिले तर त्या झोळीमध्ये सोन्याच्या मोहरा होत्या. महादेवला खूप आनंद झाला. त्याला आठवले की हे सर्व स्वामींच्या कृपेनेच घडले आहे. तो लगेच मठात धावत गेला आणि स्वामींच्या पायावर डोके ठेवून म्हणाला, स्वामी, तुमच्या कृपेने माझे दारिद्र्य दूर झाले. पण तुम्ही मला काही दिले नाही, तरीही हे कसे घडले? स्वामींनी महादेवाच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाले, मी तुला मागण्याची सवय मोडायला सांगितली होती. जेव्हा तू मागणे बंद केलेस, तेव्हा ब्रह्मांडाने तुला ते दिले जे तुझ्या नशिबात होते. माझ्यावर विश्वास ठेव आणि काम करत राहा, बाकी मी आहेच. या कथेवरून हे सिद्ध होते की स्वामी समर्थ आपल्या भक्तांना योग्य वेळी आणि योग्य मार्गाने मदत करतात.